सोन्या चांदीचा विषय निघाला की अनेकांना वाटायचं दागदागिने असो की भांडी, हे डिपार्टमेंट फक्त महिलांचं, आम्हाला काय त्याचं. मात्र असं म्हणणाऱ्या जगभरातील लोकांची गेल्या काही वर्ष आणि विशेषतः काही महिन्यांपासून झोप उडवली ती याच सोने आणि चांदीच्या दराने. दररोज सोने आणि चांदी गगनाला भिडत होतेच. त्यात आता अनेक तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे सोन्याने अखेर 1.5 लाख तर चांदीने 3 लाखांचा टप्पा पार केलाय. मात्र चांदीचे दर एवढे का वाढत आहेत? आताच्या घडीला चांदी खरेदी करावी की नाही, तसेच यामध्ये योग्य गुंतवणूक कशी करायची, याच सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात याच व्हिडिओमधून. सुरुवातीला पाहूयात 19 जानेवारी रोजी चांदीच्या किमतींनी किती सर्वोच्च पातळी गाठली. MCX वर चांदीचे दर 3 लाख रुपये प्रति किलो पोहोचले. तब्बल 2 दिवसात चांदीच्या दरात 14,000 रुपयांची वाढ झाली. शुक्रवारी चांदी 2,87,000 रुपयांच्या आसपास होती, तर सराफा बाजारात आज चांदी सुमारे 12,000 रुपयांनी वाढून 2.94 लाख रुपये प्रति किलोवर गेली आहे. फक्त महिन्याभरापूर्वी म्हणजे 15 डिसेंबर 2025च्या आसपास चांदी पहिल्यांदा लाख रुपयांवर पोहोचली होती. त्यामुळं 2 लाखांवरून 3 लाखांवर चांदीला यायला केवळ एक महिना लागला, तर 1 लाखांवरून 2 लाखांपर्यंत चांदीचे दर जायला फक्त 9 महिने लागले. तर 50 हजारांहून चांदी 1 लाखांपर्यंत पोहोचायला 14 वर्षे लागली होती. त्यामुळं प्रश्न पडतोय की असं काय झालं ज्यानं चांदी अशा प्रकारे गगनाला भिडली. तर ऐका, चांदीचा वापर केवळ दागदागिने किंवा भांड्यांसाठीच होत नाही, तर औद्योगिक क्षेत्रामध्ये जगभरात ग्रीन एनर्जी आणि सौर ऊर्जेचा वापर वाढत असल्यानं सौर पॅनल, इलेक्ट्रिक वाहनं आणि 5G तंत्रज्ञानासाठी चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातोय. त्याचबरोबर जगभरात सुरू असलेला राजकीय तणाव, युद्धाच्या पार्श्वभूमीवर महागाई वाढत असल्यानं गुंतवणूकदार शेअर बाजाराऐवजी सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करत आहेत. दुसरीकडे जगाच्या पातळीवर चांदीच्या किमती डॉलरवर ठरतात. जेव्हा डॉलरचा निर्देशांक कमकुवत असतो तेव्हा चांदीच्या किमतीत वाढ होते. त्याचबरोबर मागणी वाढली तरी देखील पुरवठा मात्र मर्यादित आहे. पर्यावरणीय नियमामुळे खाणकामाला मर्यादा आहेत. तसेच 70% चांदी ही तांबे आणि जस्त यासारख्या धातूंच्या उत्खननादरम्यान उपउत्पादन म्हणून मिळते. त्यामुळे जोपर्यंत तांब्याचा उपखंड वाढत नाही तोपर्यंत चांदीचा पुरवठा वाढू शकत नाही. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये चांदीमध्ये आत्ताच्या घडीला गुंतवणूक करणं योग्य आहे की नाही, त्यावर तज्ज्ञ काय सांगतात पहा. यामध्ये मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस यांच्या अंदाजानुसार सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या मागणीमुळे 2026 मध्ये चांदी 3,20,000 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचू शकते. सॅमको सिक्युरिटीज यांनी चांदीच्या किमती थेट 4 लाखांच्या जवळ म्हणजेच 3,94,000वर जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तर कमोडिटी तज्ज्ञ असलेले निलेश सुराणा सांगतात की ग्रीन एनर्जीची वाढती मागणी आणि अमेरिकेतील व्याजदर कपात त्यामुळं चांदी 3,50,000 ते 4 लाखांपर्यंत जाऊ शकते. तसेच पोनमुडी आर्या एनरिच मनीच्या सीईओंनी देखील चांदीमधील ही तेजी अजून काही काळ सुरूच राहील, त्यामुळं गुंतवणूकदारांनी प्रत्येक घसरणीवर चांदीचा फायदा घ्यावा असं सांगितलंय. तर जागतिक पातळीवरील गुंतवणूकदार असलेले रॉबर्ट कियोसाकी सांगतात की डॉलर्सची घसरण, महागाई यामुळं 2026 मध्ये चांदी 4 लाखांच्याही पुढे जाईल. त्यामुळे चांदीमध्ये सुरक्षित गुंतवणूक करायची तर कशी करायची पाहूयात. सामान्यपणे सराफा बाजारात जाऊन चांदीची प्रत्यक्ष खरेदी केली जाते. त्यामध्ये नाणी किंवा बार घेतले जातात. मात्र यामध्ये चोरी आणि शुद्धतेची खात्री नसते. तरी देखील घ्यायचे झाल्यास नामांकित ज्वेलर्सकडून BIS हॉलमार्कची चांदी खरेदी करा. त्यानंतरचा पर्याय आहे तो म्हणजे सिल्वर ETF. हे चांदीच्या किमतीवर आधारित असतात. शेअरप्रमाणे याचं ट्रेडिंग होतं. यासाठी डीमॅट खातं उघडावं लागतं. त्यानंतर सिल्वर फ्युचर्स हा देखील ट्रेडिंगचा एक मार्ग आहे, ज्या ठिकाणी एक करार केला जातो. त्यानुसार भविष्यातील निश्चित तारखेला ठरलेल्या किमतीवर तुम्ही चांदी खरेदी किंवा विक्री करू शकता. हे कमोडिटी एक्सचेंजवर करता येते, मात्र यामध्ये धोका जास्त आहे. तर मंडळी, चांदी किमतीमधील आलेल्या तेजीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअप मराठी फॉलो करा.